महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे बघा, ऑप्शन क्रमांक 1 सोलापूर हा जिल्हा बघा कमी पावसाचा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती होती? तर पहिली बघा आपल्या सर्वांना माहीत पाहिजे मुंबई, ऑप्शन क्रमांक बी मुंबई होती. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील सर्वात मोठं सभागृह कोणतं? तर ऑप्शन क्रमांक ए षण्मुखानंद हॉल मुंबई हा बघा सगळ्यात मोठा सभागृह आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? तर मुंबई ही आहे. कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात जास्त किनारपट्टीचा जिल्हा कोणता आहे? तर रत्नागिरी. लक्षात ठेवा, महाराष्ट्राला एकूण बघा 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यापैकी बघा सर्वात जास्त किनारपट्टी ही रत्नागिरी जिल्ह्याला आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधील सर्वात जास्त वनक्षेत्राचा जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनक्षेत्राचा जिल्हा आहे बघा गडचिरोली. कोणता जिल्हा आहे बघा? गडचिरोली. त्याचप्रकारे मित्रांनो आत्ताचे नवीन महत्त्वाचे बघा पहिलं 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 चालू घडामोडी आहेत एकदम IMP, त्याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा पाठ करून ठेवा. 100% पोलीस भरती तसेच इतर परीक्षांना पडण्याची दाट शक्यता आहे. तर बघा पहिलं फळाचं गाव कोणतं आहे? तर पहिलं फळाचं गाव आहे बघा धुमाळवाडी. लक्षात ठेवा कोणतं आहे? धुमाळवाडी. पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं आहे? भिलार. ह्या प्रश्न पोलीस भरतीला बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. पहिलं मधाचं गाव बघा मांगर गाव आहे. कोणतं आहे? मांगर हे गाव पहिलं मधाचं गाव आहे. त्यानंतर पहिलं फुलपाखराचं गाव कोणतं आहे? तर महादरे. लक्षात ठेवा, महादरे हे फुलपाखराचं गाव आहे. पहिलं कॅशलेस गाव कोणतं आहे? तर बघा धसई हे पहिलं कॅशलेस गाव आहे महाराष्ट्रामधलं. आणि पहिली कवितांचं गाव कोणतं आहे? तर पहिलं कवितांचं गाव आहे बघा उभादांडा. लक्षात ठेवा उभादांडा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी बघा गोदावरी नदी. लक्षात ठेवा गोदावरी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेगवान रेल्वे कोणती? तर बघा इंद्रायणी एक्सप्रेस ही आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर महाराष्ट्र एक्सप्रेस जे बघा महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे.
तर मित्रांनो आत्तापर्यंत बघा जे काय TCS पॅटर्ननुसार झालेले प्रश्नपत्रिका आहेत ते सगळे आपल्यासाठी उपलब्ध झाले आहेत बघा. ही प्रश्नपत्रिका जिल्हा न्यायालय लिपिक शिपाई भरतीसाठी सुद्धा उपयुक्त असणारी हे जे काही आपलं पुस्तक आहे मित्रांनो. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, त्यामध्ये बघा जवान चालक चपराशी, जलसंपदा विभाग, अन्न पुरवठा निरीक्षक आणि महानगरपालिका भरती. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि TCS IBPSद्वारे घेण्यात येणाऱ्या सर्व ऑनलाईन सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त हे पुस्तक आहे बघा. यामध्ये बघा 7100पेक्षा जास्त प्रश्नांचा या ठिकाणी समावेश झालेला आहे. या पुस्तकाची किंमत बघा 435 रुपये आपल्यासाठी ठेवलेली आहे. तर बघा TCSद्वारे जेवढे पेपर घेतलेत बघा त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की IBPS आणि TCS प्रश्नपत्रिकांचं पॅटर्न बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला सारख्या प्रमाणात दिसून आलेले आहेत बघा.
आणि या ठिकाणी जर पाहिलं TCS IBPSमध्ये जी काही प्रश्नांची जी काही वारंवारता आहे, जी काही पुनरावृत्ती आहे, हे प्रमाण बघा इतर स्पर्धा परीक्षेपेक्षा सुद्धा जास्त आहे बघा. 2023मध्ये म्हणजे आता 24 लागन या परीक्षांसाठी बघा हे पुस्तक एकदम यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे बघा. हे पुस्तक आहे बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं, विठ्ठल नागनाथ राऊतवार यांचं. त्यामुळे मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला TCSद्वारे घेतलेल्या 71 प्रश्नपत्रिकाचा संच आपल्यासाठी अवेलेबल केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो हे पुस्तक लगेच लगेच आपल्याला विकत घ्यायचं आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार या सरांचं हे पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड.
ठिकाण कोणतं आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे आंबोली. लक्षात ठेवा, आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ठिकाणी, लक्षात ठेवा सिंधुदुर्गमधील. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त तापमानाचा जिल्हा कोणता आहे? तर सर्वात जास्त तापमानाचा जिल्हा आहे बघा चंद्रपूर. ऑप्शन क्रमांक बी चंद्रपूर हा जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील सर्वात कमी वनांचं प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक बी लातूर हा बघा सर्वात कमी वनांचं प्रमाण असलेला जिल्हा आहे. कोणता? लातूर. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचं पहिले राज्यपाल कोण होते? आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते श्रीप्रकाश. ऑप्शन क्रमांक ए श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. महाराष्ट्रामधील पहिलं मातीचं धरण कोणतं? तर महाराष्ट्रातील पहिलं मातीचं धरण बघा गंगापूर हे धरण बघा पहिलं मातीचं आहे बघा, ते नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील आणि भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोणत्या? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे बघा, आपल्या महाराष्ट्रातील तसेच भारतामधील पहिल्या महिला डॉक्टर होत्या बघा आनंदीबाई जोशी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ए आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील तसेच भारतामधील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. नेक्स्ट आहे पहा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? तर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते बघा धोंडो केशव कर्वे. कोण होते बघा? धोंडो केशव कर्वे हे होते. नेक्स्ट आहे पहा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहे? तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती बघा वि स खांडेकर. ऑप्शन क्रमांक बी वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता आहे? आणि मित्रांनो बघा, तुम्हाला जर महत्त्वाच्या चालू घडामोडी तसेच महत्त्वाचं GK महत्त्वाच्या नोट्स पाहिजे असतील तर बघा 149 रुपयाला आपण लॉन्च केलेले आहेत बघा. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी बघा आपला जो काही व्हॉट्सअप नंबर आहे किंवा जो फोनपे नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे 8275558283, याला तुम्हाला काय करायचं आहे, फोनपेला 149 रुपये सेंड करायचे. जो काही QR code आहे तो स्कॅन करून सुद्धा तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणी तुम्हाला सगळं काही चालू घडामोडी तसेच महत्त्वाचं भूगोल इतिहास सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी IMP रिव्हिजनसाठी पाठवले जातील. ज्यांना घ्यायचं असेल मित्रांनो त्यांनी अवश्य घ्या.
आपल्या महाराष्ट्रातील पहिलं 5 स्टार म्हणजे पंचतारांकित हॉटेल कोणते? तर हॉटेल कोणतं आहे बघा, ताजमहल हे 5 स्टार हॉटेल. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं ऊस संशोधन केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ऊस संशोधन केंद्र हे आपल्याला माहिती आहे, ऑप्शन्स क्रमांक आहे मांजरी पुणे या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे बघा सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील दुसरा पर्यटन जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामधील दुसरा पर्यटन जिल्हा, तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी. तर बघा आता औरंगाबादचं नवीन नाव काय झालेलं आहे बघा, छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजीनगर हे बघा दुसरा पर्यटन जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील पहिली ई चावडी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रातील पहिली ई चावडी, लक्षात ठेवा, ई चावडी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक बी खुर्द बुद्रुक पुणे जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा, इकडं पुणे जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं पाण्याचे खाजगीकरण करणारं शहर कोणतं? तर कोणतं आहे बघा महाराष्ट्रातील पहिलं पाण्याचं खाजगीकरण करणारं शहर? ऑप्शन क्रमांक ए चंद्रपूर. लक्षात ठेवा कोणतं आहे, चंद्रपूर. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर हा जिल्हा आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा, कळसुबाई हे सर्वोच्च शिखर आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील पहिलं उपग्रह दळणवळण केंद्र कोणतं आहे? तर आर्वी पुणे या ठिकाणी बघा उपग्रह दळणवळण केंद्र आहे. कुठं? आर्वी पुणे या ठिकाणी. तर पहिलं पक्षी अभयारण्य कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्नाळा रायगड आहे बघा पहिलं पक्षी अभयारण्य आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी होती? तर महाराष्ट्रामधील पहिली कापड गिरणी बघा ऑप्शन क्रमांक ए बघा मुंबईमध्ये होती बघा पहिली कापड गिरणी. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं साप्ताहिक कोणतं होतं? तर महाराष्ट्रामधील पहिलं साप्ताहिक होतं बघा दर्पण. लक्षात ठेवायचं आपल्याला दर्पण. आणि महाराष्ट्रातील पहिलं मराठी दैनिक होतं ज्ञानप्रकाश. लक्षात ठेव कोणतं होतं? ज्ञानप्रकाश हे होतं. आणि महाराष्ट्रातील पहिलं मासिक कोणतं होतं? तर मासिक होतं बघा दिग्दर्शन. कोणतं होतं? दिग्दर्शन. तसेच महाराष्ट्रातील पहिलं आकाशवाणी केंद्र बघा मुंबईमध्ये चालू झालं होतं. कधी? 1927ला हे आकाशवाणी केंद्र चालू झालं होतं. आणि महाराष्ट्रातील पहिलं दूरदर्शन केंद्र मुंबईमध्ये 1972मध्ये चालू झालं होतं. लक्षात ठेवा, 1972मध्ये हे चालू झालं होतं. त्याचप्रकारे मित्रांनो लक्षात ठेवा, मराठीमधील पहिला बोलपट, मराठीतील पहिला बोलपट कोणता होता? तर अयोध्येचा राजा. लक्षात ठेवा. पहिला मूकपट कोणता होता? मूकपट, तर मूकपट होता बघा राजा हरिश्चंद्र होता. राज्य फुलपाखरू जाहीर करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. हे सुद्धा फॅक्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर लोकायुक्त आणि उपलोकायुक्त यांची कायद्याद्वारे नेमणूक करणारं देशामधील पहिलं राज्य कोणतं आहे? आपलं महाराष्ट्र राज्य. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये देशातील अग्रेसर राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र आहे.
रॅडक्लिफ लाईन ही टिंबटिंब या दोन देशामधील सरहद्द दर्शवते. तर बघा, भारत आणि पाकिस्तान दरम्यान बघा कोणती लाईन आहे? रॅडक्लिफ लाईन आहे. सागर, ऑप्शन क्रमांक 1 नाथ सागर ही आहे. पुढचा प्रश्न बघा, आल्लापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? आल्लापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन्स क्रमांक 1 सागवान. लक्षात ठेवा, सागाचा उपयोग हा महागडे फर्निचरसाठी होत असतो. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन होतं? तर रबराचं उत्पादन बघा केरळ राज्यामध्येच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. कोणत्या ठिकाणी? केरळ राज्यामध्ये. भात संशोधन केंद्र, लक्षात ठेवा, भात संशोधन केंद्र टिंबटिंब येथे आहे. तर भात संशोधन केंद्र बघा मित्रांनो कर्जतमध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, कर्जतमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रामधील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपल्या महाराष्ट्रामधील बघा सर्वात लांब नदी आहे गोदावरी नदी. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर हे कोणत्या ठिकाणी बघा नागपूरमध्ये स्थित आहे. कुठं? नागपूर. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA कोणत्या ठिकाणी आहे? तर NDA कुठे बघा? खडकवासला आहे. कुठं? खडकवासला आहे. नेक्स्ट पहा, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनविच किती तास पुढे आहे? किती तास पुढे आहे? तर बघा 5 तास 30 मिनिटे. लक्षात ठेवा, इतकं पुढं आहे. नेक्स्ट बघा, भारतातील सर्वात लांब धरण कोणतं आहे? भारतातील सर्वात लांब धरण कोणतं आहे? तर हिराकूड आहे. लक्षात ठेवा, हिराकूड धरण हे सर्वात लांब धरण आहे. नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? नागालँड तर कोणती बघा? कोहिमा ही आहे. कोणती? कोहिमा. नेक्स्ट बघा, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूला वळतात, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? तर यांना बघा नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो. लक्षात ठेवा, नैऋत्य मोसमी वारे. नेक्स्ट बघा, पाल्कची सामुद्र धुनी कोणत्या दोन देशामध्ये? जी काय पाल्कची सामुद्र धुनी ही कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर बघा श्रीलंका म्हणजे भारत आणि श्रीलंका, लक्षात ठेवा, दोन देशामध्ये आहे. नेक्स्ट बघा, उलट या टोपलीच्या आकाराचे, उलट या टोपलीच्या आकाराचे एस्किमोच्या घराला काय म्हटलं जातं? तर उलट म्हणजे उलटी टोपली घातल्यावर जे काही घर असते त्याला इग्लू असं म्हणतात.
महाराष्ट्रामधील टिंबटिंब हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. तर बघा हा बेसॉल्ट, ऑप्शन क्रमांक सी बेसॉल्ट. लक्षात ठेवा, हा अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण बघा 2 स्वरादी आहेत. किती? 2. नेक्स्ट बघा, शेतात पीक दिसताच शेतकरी आनंदाने नाचू लागला या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर राईट आन्सर बघा हे काय बघा केवल वाक्य. लक्षात ठेवा, शेतामध्ये पीक दिसताच शेतकरी हा आनंदाने नाचू लागला हे काय बघा केवल वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, भामरागड येथील नदी संगमामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीचा या ठिकाणी समावेश होत नाही विचारलंय. यामध्ये प्राणहिता, ऑप्शन क्रमांक बी प्राणहिता या नदीचा बघा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, ब्ल्यू ओरिजिन या जे काही यात्रा कंपनी याचे संस्थापक कोण आहेत? त्याचे संस्थापक आहेत बघा जेफ बेझोस. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक डी जेफ बेझोस. लक्षात ठेवा, ब्ल्यू ओरिजिन यात्रा कंपनीचे संस्थापक आहेत जेफ बेझोस. नेक्स्ट बघा, भावार्थ रामायण. काय प्रश्न आहे? भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणाचा आहे? तर संत एकनाथ यांचा बघा भावार्थ रामायण हा ग्रंथ आहे. खालीलपैकी कोणता शब्द हा अरबी भाषेतील नाही? खालीलपैकी कोणता शब्द अरबी भाषेमधला नाही? तर शिपाई हा जो काही शब्द आहे हा अरबी भाषेमधील नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये परिणामवाचक क्रियाविशेषण हवे? कसं परिणामवाचक क्रियाविशेषण हवे आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, सहलीस गेल्यावर आम्ही भरपूर खेळलो. हे काय बघा परिणामवाचक आहे, लक्षात ठेवा परिणामवाचक. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण हवे? काय विचारलं आपल्याला? क्रियाविशेषण हवे. तर राईट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणता औष्ट्यवर्णाचा प्रकार नाही? औष्ट्यवर्णाचा प्रकार नाही विचारलाय, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी बघा हे याचा राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाले कोणत्या ठिकाणामधून सुरू केली होती? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, कराची ते मुंबई. लक्षात ठेवा, कराची ते मुंबईमध्ये ही चालू झाली होती. त्याच्यानंतर बघा, गुळांबा या शब्दाचा समास ओळखायचा. गुळांबा, तर गुळांबा हा कोणता समास आहे? मध्यम पदलोपी समास आहे. लक्षात ठेवा, मध्यम पदलोपी समास आहे. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणत्या संधीचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? तर ऑप्शन्स क्रमांक सी सुवर्ण संधी. बाकी बघा स्वर संधी, विसर्ग संधी आणि व्यंजन संधी काय संधीचे प्रकार आहेत, परंतु ही सुवर्ण संधी संधीचा प्रकार नाही. नेक्स्ट बघा, देवाजवळ शाळा आहे. काय प्रश्न आहे? देवाजवळ शाळा आहे अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची. तर कोणते बघा, देवाजवळ हे काय बघा शब्दयोगी अव्यय आहे. बघा शब्दयोगी अव्यय कसं जोडून येतं, घरावर, झाडाखाली, हे काय असतं बघा शब्दयोगी अव्यय असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, पेडोरा पेपर्स कशाशी संबंधित आहे? काय प्रश्न आहे? तर बघा हा ऑप्शन क्रमांक डी कर चुकवेगिरी, लक्षात ठेवा याच्याशी संबंधित आहे. अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा. या ठिकाणी भरपूर जणांचे बघा कचाकच मार्क जातात. तर बघा सगळे प्रश्न कसे आहेत बघा हे बरोबर आहे, यापैकी नाही याचा राईट आन्सर आहे, परंतु सुद्धा असंच लिहिलं जातं, तथापि आणि सुद्धा हे काय बघा बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, SER search society for education action and research in community health ही जी काही विदर्भामधील संस्था आहे ही कोणाच्या मार्फत चालवली जाते? तर ही बघा डॉक्टर अभय आणि राणी बंग यांच्या मार्फत ही संस्था चालवली जाते. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोबी तपासणी कोणती संसदीय समिती करते? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी लोकलेखा समिती. कोणती समिती करते बघा? लोकलेखा समिती.
नेक्स्ट आहे बघा, वानर या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द हा समानार्थी नाही? तर केसरी, केसरी हा नाही बघा. कपी, मर्कट आणि शाखामृग हे काय आहेत बघा, वानर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, परंतु केसरी बघा सिंहासाठी हा शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न बघा, सॅल्ब्युटोमोल हे औषध कोणता आजार बरा करण्यासाठी वापरलं जातं? तर हे दम्यासाठी वापरलं जातं. पुढचा.